प्रकाश पाटील भारसाकळे हे कोटीनं निधी आणतात. मी आमच्या समाजाच्या साठी दहा कोटी रुपये निधी आपल्या दीड महिन्यात आणलेला आहे. तर हे फक्त भारतीय जनता पार्टीच विकास करू शकते, दुसरा कोणती पार्टी विकास करू शकत नाही. व येणाऱ्या दर्यापूर तालुका दर्यापूर क्षेत्रातील जे नगर परिषद जे ईदगाह कब्रस्तान आहे, मागील तीस वर्षापासून तो तिथील पुलाचा कार्यक्रम रखडलेला होता. इतके आमदार येऊन गेले, खासदार गेले, भाऊन प्रयत्न केले, भाऊन खासदार अनिल बोंडेंना सांगितलं, डॉक्टर अनिल बोंडेच्या माध्यमातून त्या कब्रस्तानच्या पूलवर दोन कोटी पन्नास लाख रुपयांना सँक्शन करून त्या पुलाचं बांधकाम केलं. त्याचप्रमाणे बनोसा कब्रस्तानसाठी रूप बनोसा कब्रस्तानसाठी माननीय भाऊ आमदार अनिल प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या बोलण्यानुसार व खासदार अनिल बोंडे यांच्या पत्रानुसार साठ लाख रुपये निधी हा कब्रस्तानसाठी आणण्यात आलेला आहे. ही सर्व विकासाची कामं होऊन राहिली आहे. फक्त माझं म्हणणं असंच आहे की आमचे जे मुस्लिम बांधव थोडेसे फिरलेले आहेत, थोडंसं जे बाजूने गेलेले आहे, विरोधकाच्या बाजूने गेलेले आहे, त्यांना सांगतो की तुम्ही याच्या अगोदरही प्रकाश पाटील भारसाकळेंचा चेहरा पाहिला होता, यावेळेसही प्रकाश पाटील भारसाकळेचा चेहरा पहा व पूर्णच्या पूर्ण दर्यापूर नगर परिषदली सीटा तुम्ही पंचवीसच्या पंचवीस नगराध्यक्ष कमळ घड्याळ या चिन्हावर निवडून आणा. हे सांगून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
त्यांनी सांगितलं की आपल्या दर्यापूर शहरात सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार आहे, यात काही शंकाच नाही. त्याचबरोबर प्रभाग बारा मध्ये ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता ते प्रभाग बाराचे उमेदवार लांडे दादा यांच्या मिसेस ठेवलेला आहे, त्याबद्दल मी राठोड दादा यांचे मनपूर्वक आभार मानते.
फुले आमचा आमचं दैवत खंडोबा पाटील भारसाकळे साहेब, आमदार अकोट मतदारसंघ. मी ह्या आणि आजच्या ह्या.